बॉडीगार्ड ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातंय. अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून, पोलिसांना चुटकी वाजवून, हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे. आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली. आणि या प्रकाराचा फटका महायुतीला <clears throat> Beed जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय. आम्ही 10-10, 5-5 हजार मतं आमचे कमी झाले. हा जो प्रकार झालता तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता. ॲक्च्युअल तत्कालीन SPनी, कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु 82 दिवस उजाडलेत. हे चुटक्या वाजवणारे, हे पिस्तोलवाले, हे गुंडाड जे आहेत, हे सगळेच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते अर्ध्याच्या वरती, म्हणजे 330 पैकी 200 बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते, हे यावरून सिद्ध होते.
त्यांनी फेरमतदानाची मागणी पण केली आहे.
महादेव मुंडेंची बायको उपोषणाला बसले.
फेरमतदानाची मागणी पण केली आहे त्यांनी.
नाही नाही नाही, ती मागणी त्यांनी केलेली आहे. ज्यांनी निवडणूक लढवली त्या उमेदवारांनी करावी, त्यांनी करावी. आणि दुसरं, महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर SP साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे. 16वा महिना लागलाय आता तिचा, त्या माऊलीचा पती जाऊन. महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत. आणि ज्या दिवशी तपास DYSP कडे दिलाय त्या दिवसापासून 12 ते 15 लोक परळीमधले गायब आहेत. जे गायब आहेत ते SPनी आणि LCB आणि तिथले DYSP यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घाला.
कोण आहे ते 12-13 लोक कोण आहेत अण्णा?
या प्रकरणात आकाचा संबंध आहे का? या प्रकरणात पण आकाचा संबंध आहे का?
12-13 लोक अण्णा कोण आहे?
100% आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंना मारलंय त्यांचे ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी, ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत. मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक? आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत. ते आरोपी पकडले पाहिजेत. मी 100% महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी माय माऊली उपोषणाला बसले, मी 100% त्या माऊली बरोबर आहे.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तुम्ही अण्णा, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. हे जे 15-16 नावं तुम्ही सांगताय ते नावांची तुम्ही त्यांना लिस्ट दिली का आणि काय चर्चा झाली एकंदरीत बीड प्रकरणावर?
हे बघा, या नावांची SPला मी यादी दिलेली आहे, डिटेल पत्र दिलेलं आहे महादेव मुंडेंच्या बाबतीमध्ये काय काय झालेले आहेत, कोणाकोणाचे मोबाईल डिटेक्ट केले पाहिजेत, कोणाकोणाचे जे आहे CDR check केले पाहिजेत. याचं डिटेल पत्र मी SP आमचे जे जिल्ह्याचे नवनीत जी आहेत त्यांना दिलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर आरोपी पकडावे अशा प्रकारचे
अविनाश पाठक यांनी भेट घेतली. अविनाश पाठक यांनी अजितदादांची भेट घेतली. अविनाश पाठक यांनी भेट घेतली आहे जिल्हा अजित पवारांची.
त्यांनी जे नियोजन साहेब यायला लागले, नियोजन विभागाने जे 2 वर्षाच्या प्रशासकीय मान्यता मागितल्या त्यासाठी कलेक्टर भेटले होते. मी उद्या परत अजितदादांना भेटणार आहे. 2 वर्षाच्या नाही, 5 वर्षाच्या प्रशासकीय मान्यता तपासल्या पाहिजेत, कारण सर्वाधिक जास्त गोंधळ 2019 ते मी तर 73 कोटीचं बोगस बिल काढले, पण त्याची यादी घेऊनच आलो अजितदादांना दाखवायला.
किती भ्रष्टाचार असेल?
परंतु
नाही, सीएम आले, सीएम आले.
2019 पासून सर्वाधिक जास्त गोंधळ 2022-23 पर्यंत घालण्यात आलेला आहे बोगस बिलांचा. नियोजन विभागाने जी चौकशी लावली ती फक्त 2023-24 आणि 24-25 आत्ताचे लावली. मी उद्या अजितदादांना विनंती करणार आहे की ही चौकशी 2019 पासून लावावी, कारण सर्वाधिक जास्त गोंधळ हा 2019 ते 2022 या कालावधीमध्ये केला आहे. आणि जुलैमध्ये परत आमचं महायुतीचं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींचं, मग ते गोंधळ बंद झाला, पण तो गोंधळ तिथपर्यंत होता. 25/6/2023 पर्यंत अखेरची बोगस बिलं काढण्यात आलेली आहेत.
सुदर्शन घुलेचा व्हॉइस सॅम्पल जो आहे तो आज तपासणीला घेतला जाणार आहे. न्यायालयीन कोठडी झाली सुदर्शन घुलेला आणि त्याचा व्हॉइस सॅम्पल देखील आता घेतला जाणार आहे.
आता न्यायालयीन कोठडीची मला वाटतं आज परत पोलिसांनी त्याला PCR मागितलेला आहे वेगळ्या प्रकरणात, न्यायालयीन नाही. आता ते परत पोलीस कस्टडीमध्ये आला असेल असं मला वाटतं. आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घ्या, काय घ्यायचं ते घ्या, आणि त्याच्यावरती लवकरात लवकर हे तुम्हाला सांगतो यांच्यावरती ॲक्शन झाली पाहिजे, चार्जशीट दाखल झालं पाहिजे आणि हे लोक फाशीला गेले पाहिजे.
महादेव मुंडेंच्या आरोपींवर कारवाई व्हायला हवी अशी अपेक्षा सुरेश धस यांनी व्यक्त केली. महादेव मुंडे यांच्या पत्नी उपोषणाला बसल्या, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे आणि परळीमध्ये ज्या ज्या प्रशासकीय मान्यता निधी वाटपासाठी दिल्या गेल्या त्या त्या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे. फक्त 2 वर्षाची नाही तर मागच्या 5 वर्षांमधील प्रशासकीय मान्यता आणि निधी वाटपाची चौकशी व्हायला हवी अशी मागणी सुरेश धस यांनी केली आणि या बाबतीत आपण अजित पवारांची भेट घेणार असल्याचं, पुन्हा भेट घेणार असल्याचं सुद्धा सुरेश धस यांनी म्हटलंय.